नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक अशी जवसाची चटणी बनवणार आहे. जवसची चटणी बनवणार आहे. याला कोणी अळशीसुद्धा म्हणते, फ्लॅक्स सीडसुद्धा म्हणतात. जवस हे तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा हे बघा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे जवस कसं असते. तर जवस दररोजच्या आहारामध्ये एक चमचाभर खाणं खूप गरजेचं आहे. तर तसं आपलं खाणं होत नाही, सो आपण अशी चटणी बनवून ठेवायची किंवा मुखवासात ॲड करून ती जवस आपल्या पोटात गेलं पाहिजे, कारण जवसाचे खूप फायदे आहेत. स्किनसाठी, केसांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी जवस खूप फायदेमंद आहे. हे बघा, अशा प्रकारे जवस असते. जवस हे आप आपल्या पोटात दररोज एक चमचा जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या जनरेशनमध्ये तर मुलांना पौष्टिक काहीही मिळत नाही आहे. सो त्यांच्यासाठी असं आपल्या आईचे एक कर्तव्य आहे की मुल आपल्या मुलांना योग्य आहार आणि योग्य vitamin B twelve, Om omega three हे मिळायला पाहिजे. सो आपण अशा प्रकारच्या चटण्या वगैरे बनवून आपल्या मुलांच्या आहारात अशा प्रकारच्या पौष्टिक गोष्टी ॲड करू शकतो. सो आपण जवसाची चटणी बनवणार आहे. चटणी खूप फिक्की बनवायची आहे की मुलांनासुद्धा खायला खाता येईल. त्यासाठी मी इथे बघा सात ते आठ लसणाच्या कड्या घेतल्या, एक वाटी जवस घेतलं आणि कढीपत्ता घेतला वाळलेला थोडा आणि सात आठ मिरच्या घेतल्या. मिरच्या ह्या माझ्या जास्त तिखट नाही आहे. त्यासाठी आपण इथे मस्त असं जवस भाजून घेणार आहे. जास्त भाजायचं नाही, नाहीतर त्याला कडवट चव येते. जवस आपल्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा ते असं फुटायला लागते, कढईमध्ये तडतड व्हायला लागते, तोपर्यंत आपल्याला जवस भाजून घ्यायचं आहे. जास्त काळं होऊ द्यायचं नाही आहे. बघा, त्यातून असं ऑइल रिलीज होते तोपर्यंत आपल्याला जवस भाजायचं आहे. बघा, ते असं ऑइल रिलीज झाल्यानंतर असं शाईन करायला लागते, तेव्हा आपल्याला समजून जाते आपोआपच की आपलं जवस भाजून झालेलं आहे. बघा, इथे माझं जवस भाजून झालेलं आहे आणि इथेच मी मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहे. मिरच्या थोड्या हलक्या हलक्याच भाजून घ्यायच्या आहे. बघा, देठासकटच मिरच्या भाजून घ्यायच्या आहे, नाहीतर देठ काढून जर भाजी मिरच्या भाजल्या तुम्ही तर घरात पूर्ण ठसका येतो आणि शिंका वगैरे खोकला घरात सगळ्या लहान मुलांना येतो. सो तुम्ही देठ ठेवूनच भाजा मिरच्या, नंतर भाजून झाल्यानंतर देठ तुम्ही काढून घेऊ शकता. सो तुम्ही चटणी भाजताना देठसुद्धा राहू दिला तरी चालेल, ते पण खायला, त्यामुळे पण मिरची खायला खूप टेस्टी लागते. सो तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. इथे माझ्या मिरच्या भाजून झालेल्या आहे बघा, पण मी त्याचे देठ काढून घेणार आहे. थोडं थंड झालं की मी त्याचे असे देठ काढून घेणार आहे. आणि यामध्ये मी सात ते आठ मस्त लसणाच्या कड्या घेतलेल्या आहेत. त्यांनी आपल्या चटणीला खूप अप्रतिम टेस्ट येते आणि खूप स्वादिष्ट आपली चटणी बनवून तयार होते. आणि तुम्ही म्हणसाल की लसूण टाकल्यानंतर तुमची चटणी टिकते का, तर हो, ऑब्वियस, साहजिकच आहे की ओला लसूण असते त्यामुळे आपली चटणी टिकत नसेल, पण दोन तीन महिने आरामात चटणी टिकते. आणि बनवायचीच कशाला एवढी जास्त, दोन महिने पुरेल एवढी चटणी बनवायची. ही एवढी एक वाटीची चटणी मला दोन महिने आरामात पुरते. आणि इथे मी थोडा वाळलेला कढीपत्ता होता माझ्याकडे, तो घेतलेला आहे. आणि बघा, सात ते आठ लसणाचे कळ्या घेतल्या आहे. हे मिक्स यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि मस्त मिक्सरमधून गरकन फिरवून घ्यायचं आहे आणि ही आपली बनवून तयार होते.
स्वादिष्ट पौष्टिक अशी जवसाची चटणी, याला कोणी अळशीसुद्धा म्हणते, फ्लॅक्ससीडसुद्धा म्हणतात. आणि बघा आपली चटणी बनवून तयार आहे. खूप पौष्टिक आहे, हाडांच्या मजबूतीसाठी, स्किन केअरसाठी, हेअर केअरसाठी आणि सर्वच गोष्टींसाठी. आणि विशेष म्हणजे रक्त शुद्ध करते आणि रक्त पातळ करते. रक्त शुद्ध केलं म्हणजे आपोआप आपलं शरीर पूर्ण व्यवस्थित राहते. पचनाला छान आहे, पचनसुद्धा छान होते. आणि हे मुखवासातसुद्धा तुम्ही जवस ॲड करू शकता. जवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सो तुम्ही तुमच्या आहारामध्ये जवस कोणत्याही प्रकारे ॲड करा आणि बघा तुमचा पूर्ण अपचनाचे प्रॉब्लेम्स, बाकी जे प्रॉब्लेम्स असतील ते क्लिअर होतील, रक्त पातळ होईल, रक्त शुद्ध होईल, हाडांची समस्या दूर होतील. आणि बघा आपल्या जेवणात जर चटणी नसली तर आपल्या जेवणाला काही स्वादच नसतो. हे आपल्या म महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे की आपल्या ताटामध्ये आपल्याला चटणी हा प्रकार पाहिजेच पाहिजेच असतो. लोणचा आणि चटणीचा हा प्रकार आपल्याला पाहिजेच असतो. त्याशिवाय आपल्या महाराष्ट्रीयन थाळी आपली कंप्लीट होत नाही. सो माझा हा व्हिडिओ, माझी चटणीची रेसिपी जर झटपट चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.